Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेची धडक कारवाई, लाखो रुपयांचा मुद्देमाल केला हस्तगत. वणी येथील टिळक चौकात स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळच्या पथकाने सापळा रचून दोन इसमांना अटक करून 3,24,900 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. युगांत दिनेश दुर्गे, राहणार पंचशील नगर वणी व शाबाज सत्तार मिर्झा, राहणार साईनगरी वणी अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. दुर्गेकडून 3 ग्राम MD mephedrone अंमली पदार्थ तसेच मोबाईल व बुलेट मोटरसायकल असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. हा अंमली पदार्थ नागपूर येथून आणल्याचे उघड झाले. सदर कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश दडवे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले असून पुढील तपास वणी पोलीस यांच्याकडून सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी प्रमोद मेटांगे, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.